नमस्कार सर्वांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर जे काही आपण महिला आणि बालविकास विभागासाठी सिरीज चालू केलेली आहे त्या सिरीजचा आज आपण पंचेचाळीसावा भाग पाहणार आहोत. या अगोदर चौवेचाळीस भाग सटीक विश्लेषणासहित आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत, त्यामुळे पाहिले नसतील पाहून घ्या. आणि जर वेळ वगैरे नसेल पाहण्यासाठी तर झालेल्या जवळपास एकतीस भागांची पी डी एफ आपण बनवलेली आहे, तीसुद्धा तुम्हाला मिळेल. त्यासोबत एक जी केचा ठोकळासुद्धा पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आहे, ज्यांना कुणाला हवं असेल त्यांनी कॉन्टॅक्ट करा, खाली माझा नंबर आहे. त्या अगोदर व्हिडिओ सुरू करण्याअगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या आणि काही डाऊट असतील कोणत्या प्रश्नाबाबत म्हणा किंवा भरतीबाबत म्हणा अवश्य कमेंटद्वारे कळू शकता. तर पहिला प्रश्न काय म्हणतो, महाराष्ट्रातील सर्वात कमी मतदारसंघ. आता रिसेंटली निवडणूक झाली, त्यामुळे निवडणुकीसंदर्भात जे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे महत्त्वाचे तुम्ही काय करा नोट डाऊन करून घ्या. म्हणजे येणारे कितवे मुख्यमंत्री असणार आहेत, त्यानंतर ही कितवी निवडणूक आहे विधानसभेची, तर हे सगळं काढून घ्या. तर सर्वात कमी मतदारसंघ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, तर सिंधुदुर्गमध्ये आहेत. जवळपास तीन मतदारसंघ या जिल्ह्यामध्ये आहेत. आता लक्षात असू द्या, मतदारसंघ सगळ्यांना माहीत असेल, मतदारसंघ म्हणजे काय, दोनशे अठ्ठ्याऐंशी जे काही मतदारसंघ आहेत म्हणजेच वेगवेगळ्या ठिकाणाहून दोनशे अठ्ठ्याऐंशी व्यक्ती निवडून येतात. तर तीच हीच एवढीच संख्या कशाची आहे आपली विधानसभेची, लक्षात असू द्या. तर या दोनशे अठ्ठ्याऐंशी ज्या जागा आहेत त्यालाच मतदारसंघ म्हणतात. वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या जागा या ठिकाणी आहेत, परंतु सर्वात कमी हे सिंधुदुर्गमध्ये आहेत. आता मग विधानसभेचे हे आहेत डायरेक्ट लोकांमधून निवडून दिले जातात, परंतु हे अठ्ठ्याहत्तर हे अप्रत्यक्षरित्या निवडून दिले जातात, जे की विधान परिषदेवर आहे बरं, लक्षात असू द्या. यांचा कालखंड पाच वर्षाचा असतो आणि आपण यांची वयाची अट वगैरे पाहिलेली होती. आणि जे आपलं महाराष्ट्र राज्यामध्ये काय समजा इथं विधानसभा असेल तर केंद्रामध्ये काय असतं, लोकसभा असतं आणि कोणती राज्यसभा. आणि याच्यामध्ये लोकसभेचे किती आहे, पाचशे पंचेचाळीस आणि राज्यसभेचे किती, दोनशे पन्नास, पाचशे पंचेचाळीस किंवा हे एवढी संख्या आहे त्या ठिकाणी. तर व्यवस्थितरित्या काय आहे ते व्यवस्थित पाठ करून जा आणि जे महत्त्वाचं आहे ते तुम्ही अवश्य लक्ष वगैरे भर द्या. त्यानंतर काय म्हटलं, खालीलपैकी कोणत्या सम्राटाने यादवांचा पराभव केला, तर यादव घराणे सगळ्यांना माहीत असेल. यांची राजधानी आपण पाहिली, देवगिरी ही राजधानी होती किंवा दौलताबाद. आणि त्यासोबत राहिला प्रश्न, या घराण्याची आपण खूप सारी माहिती पाहिलेली आहे, परंतु याचा संस्थापक जो आहे तो कोण होता, द्रिद्ध, थोडं हार्ड आहे नाव, दिद्र प्रहरा या नावाचा राजा या यादव घराण्याची काय केली, स्थापना केलेली आहे. तर यांचा पराभव कोणी केला, तर अल्लाउद्दीन खिलजी हा दिल्लीचा शासक, याने जेव्हा स्वारीला निघालेला होता जवळपास बाराशे शहाण्णवमध्ये. तर तेव्हा त्याने या यादव घराण्याचा पराभव केला आणि त्या ठिकाणी मोगलांची सत्ता म्हणजे सॉरी दिल्लीची सत्ता वगैरे स्थापन केलेली आहे. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. आणि त्यानंतर हैदराबाद राज्याचा संस्थापक म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर हैदराबाद संस्थान म्हणा किंवा राज्य म्हणा हे वेगळं होतं बरं. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा म्हणजे भारताला जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्वातंत्र्य मिळालं तेव्हासुद्धा हा भारतामध्ये समाविष्ट नव्हता, तो वेगळा भाग होता. तो आपल्या भारतामध्ये कधी विलीन करण्यात आला तर लक्षात असू द्या, तो म्हणजे तेरा सप्टेंबर जवळपास एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये हा आपल्या भारतात मिळविण्यात आला किंवा विलीन करण्यात आला. आता या हैदराबाद संस्थानाचा जो संस्थापक होता तो असफ जाह हा होता. यानं काय केलं, हा अगोदर व्हाईसरॉय होता बरं बंगाल प्रांत म्हणजे, आणि हा वेगळ्या नावाने कारभार करायचा. म्हणजे व्हाईसरॉय जेव्हा होता हा, तर त्याने काय एक वेगळं नाव होतं त्याचं, खान उल मुल्क सॉरी हे निजाम अल मुल्क हे त्याचं काय होतं नाव होतं बरं, लक्षात असू द्या, हे त्याचं नाव होतं. कोणाचं? असफ जाहचं. याने या हैदराबाद संस्थानाची स्थापना केली, त्या ठिकाणी आपलं राज्यकारभार सुरू केलेलं आहे जवळपास सतराशे चोवीसपासून म्हणा. याच्यामध्ये त्यानं काय केलं, आपलं राज्य वगैरे स्थापन केलं आणि कारभार वगैरे सुरू केला. आता या हैदराबाद संस्थानाचा हा जो आहे तो शेवटचा राजा होता, कोण? मीर उस्मान अली खान. लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि आपल्याला माहीत असेल या हैदराबादच्या संस्थानाखालीच आपलं मराठवाडा राज्य होतं. ते मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आपण पाहिलं सतरा सप्टेंबरला, आणि तो विलीन वगैरे म्हणजे वेगळा कधी करण्यात आला, महाराष्ट्रात कधी ॲड करण्यात आला, हे सगळं आपण हिस्ट्री पाहिलेली आहे, पाहून घ्या. त्यानंतर खालीलपैकी कोणत्या मुघल आहे ते सम्राटाने लाल किल्ला बांधला? आता लक्षात असू द्या, सगळ्यात महत्त्वाचं राज्य जर विचार करायचं झालं भारतामध्ये तर ते म्हणजे मुघल साम्राज्य आहे. त्यामुळे मुघल साम्राज्यावर तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न येण्याची शक्यता आहे, त्यामुळे ते सगळे घराणे वगैरे करून घ्या. आता स्टार्टिंग जर केलं तर या साम्राज्याची स्थापना कोणी केली? बाबर यांनी केलेली आहे जवळपास पंधराशे सव्वीसमध्ये, सगळ्यांना माहीत असेल. आता राहिला प्रश्न, या सम्राटाने कुठलं काय म्हटलं, लाल किल्ला. आता लाल किल्ला जो दिल्लीला आहे तो शहाजहान याने काय केलं, बांधलेलं आहे. तर लक्षात असू द्या, लिहून घ्या. आणि याने खूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी काय बांधलेली आहेत वास्तुशिल्पे म्हणा. त्यानं जामा मस्जिदसुद्धा बांधली दिल्लीची, त्यासोबत मस्जिद, आणि त्यानंतर अजून शहाजहान, आता तुम्हाला सगळ्यांना आला असेल लक्षात, ताजमहाल, नोट डाऊन करून घ्या, महत्त्वाचं आहे हे. त्यासोबत अकबरच्या बाबतीत जर विचार केला तर अकबरने सुद्धा काय केलं, आग्रा या ठिकाणी काय केलं, लाल किल्ला बांधलेला आहे बरं. लाल किल्ला, आग्र्यातील लाल किल्ला वेगळा आहे आणि दिल्लीतील लाल किल्ला वेगळा आहे, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ नका. आणि फतेपूर शिकरीची सुद्धा त्यानं काय केलं, निर्मिती केलेली आहे. तर हे सगळे राजे आहेत, त्या म्हणजे मुघल सम्राट आहेत त्यांच्या काळातले.
तर लक्षात असू द्या. आणि हा जो आहे तो शहाजहान हा कितवा पाचवा क्रमांकाचा राजा होता बरं. आणि हा बाबर संस्थापक आणि पहिला राजा म्हणा हे होते. आणि औरंगजेबनं काय बांधलं म्हणजे याच्यामध्येच एक महत्त्वाचा राजा हा सेकंड नंबरचा. औरंगजेबने काय बांधलं, एक बीबी का मकबरा म्हणून माहीत असेल, बीबी का मकबरा, त्याने त्याची काय केली, स्थापना केलेली आहे. तर हे त्यांचे आसपासचे म्हणा किंवा त्यांच्या कार्यकालातले त्यांनी बांधलेले हे नवीन नवीन काय आहेत हे किल्ले म्हणा किंवा वास्तुशिल्पे आहेत जे की तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहेत. अजून जे जे महत्त्वाचे महत्त्वाचे आहेत ते सगळं काढून घ्या, सर्च करा. त्यानंतर भारतीय राज्यघटनेत दुरुस्तीची प्रक्रिया कोणत्या देशातून घेतली, तर आपल्या भारतीय संविधानाची दुरुस्ती कलम तीनशे अडुसष्टनुसार केली जाते, हेही लक्षात असू द्या. आणि हे कोणत्या देशाकडून, आफ्रिकाकडून घेण्यात आलेलं आहे. आता हे जे इंग्लंड आहे किंवा ब्रिटिश आहे यांच्याकडून काय घेतलं, संसदीय शासन पद्धती. अमेरिकेकडून काय घेतलं, हक्क. आणि आयरिश, आयरिशला आयर्लंड म्हणतात बरं, त्यामुळे कन्फ्युजनमध्ये नका जाऊ. यांच्याकडून काय घेतलं, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे त्यांनी काय केली, स्वीकार केलेली आहेत. आपल्या भारतीय राज्यघटनेचे वेगवेगळे स्रोत आहेत, त्यामुळे काय करा, तुम्हाला सोपं जे जे महत्त्वाचे महत्त्वाचे स्रोत आहेत किंवा महत्त्वाच्या महत्त्वाच्या ज्या संकल्पना आहेत जे की इतरत्र देशाकडून घेतलेल्या आहेत, जसं रशियाकडून त्यांनी काय घेतलं, कर्तव्य घेतलेले आहेत. त्यानंतर संयुक्त बैठकीचं अध्यक्षस्थान किंवा समजा दोन सभागृहामध्ये भांडण वगैरे चालू असेल एखाद्या विधेयकाबाबत, तर ते दोघांनी एकत्र यावं आणि त्यावर निर्णय कशा पद्धतीने घेतले जातात, त्यांचं अध्यक्षपद कोण भूषवितो, तर या संयुक्त बैठकीची जी तरतूद आहे ती ऑस्ट्रेलिया याच्या देशाकडून घेण्यात आलेली आहे. तर हे जे सांगतोय मी, तुम्ही लगेच नोट डाऊन करून घेत जा, कारण का आता फक्त आपला प्रश्न हा एकच आहे, परंतु हे चार सुद्धा सांगितलेत आणि ऑदर दोन सुद्धा, म्हणजे सहा प्रश्न तुमचे या ठिकाणी काय झाले, कव्हर झाले. आणि अशाच पद्धतीची तुमची डीप स्टडी होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ सगळे काळजीपूर्वक पाहून लिहून घेत चला. त्यानंतर आणि अजून एक सांगायचं झालं तर काय की आपल्याकडे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित टेस्ट आहेत बरं ऑनलाईन पद्धतीच्या, त्या ठिकाणी जर तुम्ही जॉईन केलं नसेल करून घ्या. जो तुमचा पोषण आहाराचा आहे, एकात्मिक बालविकास सेवा योजना आहेत, संगणकाचा भाग आहे, त्या बाबतीत खूप कन्फ्युजन आहे तुम्हाला, तर तशा पद्धतीच्या सगळ्या अभ्यासक्रमावर आधारित आपण ऑनलाईन टेस्टची बॅच सुरू केलेली आहे. जवळपास आत्तापर्यंत सहा टेस्ट आलेल्या आहेत, त्यामुळे ज्यांनी ज्यांनी जॉईन झालं नसेल जॉईन करून घ्या आणि तशा पद्धतीचा अभ्यास सुरू करा. म्हणजे आत्तापासून तुम्हाला जर कल्पना असली प्रश्न अशा पद्धतीचे येतात म्हणून, तर तुम्ही चांगल्या पद्धतीची तयारी परीक्षेपर्यंत करू शकता. त्यामुळे खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करा, इन्फॉर्मेशन मिळून जाईल. आता पहा, चार नगरातले माझे विश्व हे मराठीमध्ये सुद्धा वळतं आणि काय जी केमध्ये सुद्धा वळतं. तर हे कोणाचं आहे, जर जयंत नारळीकर यांचं आहे. आता वन वसंत कानेटकर यांच्या बाबतीत जर विचार केला तर हे शॉर्टमध्ये लिहितो, लिहून घ्या. रायगडाला जेव्हा जाग येते हे त्यांचं काय आहे, नाटक आहे, लक्षात असू द्या. आणि त्यानंतर व्यंकटेश माडगुळकर यांनी काय केलं, बनगरवाडी नावाचं एक पुस्तक लिहिलं, ज्यावर तुम्हाला खूपदा प्रश्न परीक्षेमध्ये दिसेल. आणि शिवाजी सावंत यांचं काय, छावा आहे, मृत्युंजय आहे, हे महत्त्वाचे महत्त्वाचे साहित्य त्यांचे काय आहेत आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने एक महत्त्वपूर्ण म्हणा एक येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या प्रश्नांची तुम्ही अभ्यास करा. आता पहा, पहिलं मराठा आणि इंग्रज युद्ध कधी झालं, तर मराठा साम्राज्यामध्ये आणि ईस्ट इंडिया कंपनीमध्ये एकूण तीन युद्ध झालेली आहेत. पहिलं युद्ध सतराशे पंच्याहत्तर ते ब्याऐंशीपर्यंत चाललं, दुसरं जे आहे ते अठराशे तीन पासून ते अठराशे पाच पर्यंत, आणि हे अठराशे सतरामध्ये सुरू होऊन त्याच ठिकाणी संपलं. आता पहिल्या युद्धामध्ये कोण विजयी झाले, मराठे किंवा मराठा साम्राज्य. आणि हे जे दोन युद्ध आहेत ते इंग्रजांनी जिंकलेलं आहे. आता पहिल्या युद्धामध्ये काय झालं नेमकं, पहिल्या युद्धामध्ये सालबाईचा तह झालेला आहे. म्हणजे महत्त्वाच्या बाबी काय आहेत आपल्याला सगळं ध्यान नाही ठेवायचं, फक्त महत्त्वाच्या बाबी ध्यान ठेवायच्या. तर पहिल्या युद्धामध्ये सालबाईचा तह झालेला आहे किंवा करार झालेला आहे. आता हे जे आहे दुसरं, याला काय म्हणतात, वसईचं युद्ध म्हणून सुद्धा ओळखतात बरं. वसईचं युद्ध सगळ्यांना कल्पना असेल. आणि हे जे थर्ड आहे अठराशे सतरा, याला काय म्हणतात किंवा या युद्धाला काय म्हणतात, तर या युद्धाला म्हणतात पिंडारी युद्ध. लक्षात असू द्या, पिंडारी युद्ध. आता पहिलं युद्ध इंग्रजांनी नाना फडणवीस, आता वेगवेगळ्या मराठा साम्राज्याकडून वेगवेगळे व्यक्ती होते, इंग्रजांकडून सुद्धा वेगवेगळे होते, परंतु एक नेतृत्व ध्यान ठेवा, मराठ्यांनी आणि इंग्रजांनी या दोघांमध्ये जे काही युद्ध झाले ते पहिले मराठा इंग्रज युद्ध, दुसरे, हे अशा पद्धतीचे हे युद्ध आहेत. आणि तुम्हाला खूपदा म्हणतोय, महाराष्ट्राचा इतिहास जवळपास नव्वद टक्के कोणाशी जोडून आहे, छत्रपती शिवाजी महाराजांशी किंवा त्यांच्या साम्राज्याशी. त्यामुळे त्यावर तुम्ही जास्तीत जास्त तयारी करा आणि स्टेट बोर्डचे पुस्तकं मी तुम्हाला वाचायला रेफर करतो, त्यामुळे ते वाचून घ्या. त्यानंतर सिन्नर संग्रहालय कोणत्या जिल्ह्यात आहे, तर सिन्नर संग्रहालय जे आहे ते नाशिक या जिल्ह्यामध्ये आहे. आणि आपण पाहिलं सगळी संग्रहालयाची माहिती पाहिलेली आहे. जवळपास सहा राष्ट्रीय उद्याने आहेत, त्यासोबत महत्त्वाचं म्हटलं तर बावन्न अभयारण्य आहेत, हे आपण सगळं पाहिलेलं आहे. आणि संग्रहालयांची माहिती तुम्ही शोधा, जे की परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत किंवा, अ, परीक्षेत येणारे संग्रहालय, अ, लक्षात ठेवा. कागदी नृत्य हे कोणत्या धर्माशी संबंधित आहे, तर हे बौद्ध धर्माशी संबंधित आहे. बौद्ध धर्माची आपण माहिती पाहिलेली आहे. जवळपास हा जगात सर्वात मोठा चौथ्या क्रमांकाचा धर्म आहे, हे आपण पाहिलं. आपल्या भारतामध्ये सहाव्या शतकामध्ये याची सुरुवात झाली आणि याची परिपूर्ण जी काही विचारप्रणाली म्हणा ती गौतम बुद्धांच्या विचारसरणीवर आधारित हा धर्म आहे किंवा यांचा हा धर्म आहे यांनी स्थापन केलेला. तर हे सगळं आपण माहिती पाहिलेली आहे, त्यामुळे व्यवस्थित नोट डाऊन केला असेल. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, व्यवस्थितरित्या कमेंट करा आणि ज्यांना कुणाला बॅच वगैरे जॉईन करायची असेल त्यांनी माझा नंबर खाली आहे, कॉन्टॅक्ट करा, त्या ठिकाणी सगळी माहिती तुम्हाला बॅचची मिळून जाईल. बाकी भेटूयात पुढच्या.